Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वालचंदनगर श्रीवर्धमान विद्यालयातील लिंगपिसाट पानसरे गुरुजींचा जामीन अर्ज दुसऱ्यांदा बारामती कोर्टाने फेटाळून लावलाय. मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या वालचंदनगर श्रीवर्धमान विद्यालयातील विद्यार्थिनीची छेडछाड करणाऱ्या नराधम लिंगपिसाट शिक्षकी पेशाला कलंक असलेल्या शिवाजी पानसरे गुरुजींवर वालचंदनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधी कलम 354 ए, फोक्सो 8, 10, 12, कलम 121(1), CrPC 119 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे शिवाजी पानसरे यांना अटक करण्यात आली होती. आरोपीस जामीन मंजूर करण्यात यावा यासाठी आरोपींच्या बाजूंनी advocate Amar Kale, advocate Sachin Wagh, advocate Shubham Nimbalkar यांनी काम पाहिले. कोर्टाने या पानसरे गुरुजींचा जामीन अर्ज पहिल्यांदा फेटाळल्यानंतर परत दुसऱ्यांदा जामिनासाठी पानसरे गुरुजींच्या वकिलांनी अर्ज केला होता. तोही जामीन अर्ज आज 19 जानेवारी 2023 रोजी कोर्टाने फेटाळून लावला. फिर्यादींचे वकील ॲडव्होकेट मंगेश लोंढे यांनी आपली कोर्टासमोर भक्कम बाजू मांडली व आरोपीस जामीन मिळू नये यासाठी प्रयत्न केले. वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंखे यांनी या केस संदर्भात IO म्हणून काम पाहिले. अखेर आज कोर्टाने शिवाजी पानसरे यांचा दुसऱ्यांदा जामीन अर्ज फेटाळला आहे. Vishwa 24 न्यूज करिता आमचे प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa 24 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.